नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, आज मस्त असे छान असे आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हा रवा घेतलेला आहे. हा रवा बघा, एकदम चाळून आणि पुसून, चाळून चुळून असा मस्त साफ करून घेतलेला आहे हा रवा. त्याच्यानंतर घेतलेले आपण रव्याचे लाडू बनवण्यासाठी मनुके आणि ही इलायची. त्याच्यानंतर आपण हे घेतलेले आहे बदाम. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे आपण गावठी तूप. त्याच्यानंतर घेतलेले आहे साखर. तर आता बघा, हे पदार्थ आपण घेतलेले आहे रव्याचे लाडू बनवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, लाडू कसे बनवता ते तुम्हाला मी आता दाखवत आहे. साधे आणि सोपे आपले रव्याचे लाडू, खायला बी छान आणि एकदम मस्त असे छान मऊ असे लुसलुसीत असे छान, लय कडक बी नाही, असे छान असे हुटाने फुटतील असे छानपैकी मस्त लाडू आज आपण बनवणार आहोत रव्याचे. तर आता रवा प्रथम आपण काय करणार आहोत, तर रवा प्रथम आपण भाजून घेणार आहोत तुपामध्ये. तर चला आता रव्याचे लाडू कसे बनवतात ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, छान अशी कढाई आपण ठेवलेली आहे गॅसवर आणि मस्त आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत रवा भाजण्यासाठी. आता छान असा खमंग मस्त रवा आपण भाजून घेणार आहोत थोडा थोडा करून. तर हा बघा, हा रवा आपण छान असा लालसर भाजणार आहोत. तर ह्या पद्धतीनेच असं सर्व रवा आपण भाजून घेणार आहोत लालसर. तर आता हे भाजत आहे मी. हा भाजल्यानंतर सर्व रवा असा लालसर मस्त तुपामध्ये, गावठी तुपामध्ये भाजून घ्यायचा. छान असे मस्त लाडू आपण बनवत आहे, साधे आणि सोपे. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही स्वतः बी बनवून बघा, इतरांना बी करून चारा. तर चला आता मी रवा छान असा भाजते. हे बघा, छान असा मस्त खमंग असा लालसर रवा आपला थोडा झालेला आहे. हे बघा, मस्त रवा आता भाजला. ह्याच पद्धतीने सर्व रवा आपण आता तुपामध्ये भाजून घेणार आहोत. चला आता हा रवा आपण काढून घेणार आहोत.
तर हे बघा मैत्रिणी, छान असा रवा आपण लालसर असा मस्त भाजून घेतलेला आहे. एकदम छान असा खमंग असा रवा आपण भाजलेला आहे. तर आता बघा आपण काय घेणार आहोत दुसरं त्याच्यासाठी. हे बघा रवा तर झालाय आपला भाजायचा छान असा. आता आपण त्याच्या टाकण्यासाठी दुसरं काय घेणार आहोत, हे मनुके घेतलेले आहे. ही इलायची आपण थोडीशी अशी बारीक कुटून घेणार आहोत. तर आता ही इलायची मी कुटून घेते आणि थोडेसे हे बदाम बारीक करून घेते आणि पिठी साखर थोडी अशी काही गिठ्ठ्या वगैरे असतात पिठी साखरेच्या झालेल्या, त्या अशा फोडून घ्याव्या लागतील. तर चला आता आपण मिक्सरमध्ये थोडे मनुके थोडे बदाम बारीक करून घेऊया आणि एक वाटीभर अशी ह्यो जो रवा आपण भाजलेला आहे तर हा रवा एक वाटीभर असा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे बारीक असा. तर त्याच्यासाठी आपण हा रवा वाटीभर काढून घेणार आहोत आणि हा रवा मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहे, एकदम बारीक असा पिठावाने पिठी साखरेसारखा. तो हे बघा छान असा हा रवा आता दळून घेत आहे मिक्सरमध्ये. तर हे बघा मैत्रिणी, छान असा रवा आता बारीक आपण दळून घेतलेला आहे, मस्त असा छान. आता हा रवा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, दळलेला रवा. आता त्याच्यानं हा दळलेला रवा आपण त्याच्यामध्ये हा मिक्स केलेला आहे. आता आपण इलायची आणि बदाम हे दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे मिश्रण असं छानपैकी आता आपण कालून घेणार आहोत एकत्र. याच्यामध्ये इलायची टाकली आणि बदाम टाकले आहे आणि इलायचीची पूड टाकलेली आहे आणि साखर, पिठी साखर टाकलेली आणि एक वाटी रवा आपण दळून घेतलेला आहे आणि बाकीचा रवा आपण भाजून घेतलेला आहे. तर हे पहा असं छान असं हे भाज झालेलं आहे. आता हे आपलं हा रवा आपण लाडूसाठी छान असा केला. आता आपण थोडंसं हे मुरत ठेवणार आहोत लाडू बनवण्यासाठी. तर आता झाकून असं मुरत ठेवूया. धरून राहते बस एवढाच उजेड आहे ना, पण चांगला उजेड नाही येत. हे बघा मैत्रिणी, हे पीठ असं सगळे एकत्र केलेले आहे आपण. छान असा मस्त रवा हा मुरलेला आहे. तर आता ह्या रव्यापासून आपण लाडू कसे बांधतात मी तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने असा रवा छान मुरलाय. आता हे बघा असं पीठ घ्यायचं आणि छान असे लाडू आपण बनवणार आहोत.
रव्याचे लाडू साधे आणि सोपे. तर असे घट्ट असे मस्त बांधायचे, तोंडात घालताच विरघळतील असे छान असे लाडू आपण बनवले आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, इतक्या छान असे मस्त आपले लाडू तयार झालेले आहे. बघा, ह्या पद्धतीने सर्व लाडू आपण बांधणार आहोत. तर चला आता मी सर्व लाडू ह्या पद्धतीने बांधणार आहे. तर चला आता बघा, ह्या पद्धतीने केलेले आहे मैत्रिणी मी. तर ह्या पद्धतीने सर्व लाडू मी. तर हे बघा मैत्रिणी, छान असे मस्त आपले लाडू तयार झालेले आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने लाडू तयार करा, खा, इतरांना चारा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे सोपे आपले रव्याचे लाडू. तर बघा मैत्रिणी, मी कसे बनवले आहे. तर चला बघा, या पद्धतीने तुम्ही बी बनवून बघा. एकदम तोंडात टाकताच विरघळणारे आणि एकदम छान असे टेस्टी असे लाडू. तर बघा, ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. छान असे आपले लाडू. साधे सोपे आपले रव्याचे लाडू. माझ्या हात दिसतं का मला? साधे सोपे आपले रव्याचे लाडू. थोडे मागवा. हे बघा मैत्रिणी, साधे सोपे आपले.